सांगल्याबद्दल.
पोलिसांनी सुरुवातीला गांभीर्याने दखल घेतली नाही, म्हणूनच ही जनता जी आहे ती काल रस्त्यावर उतरलेली होती. आम्ही आता पोलिसांना इथं भेटलो, ज्ञानेश्वरजी चव्हाण यांच्याशी चर्चा झाली, त्यांना तेच सांगितलं की अनेक प्रकरणं, अगदी कोपर्डीपासून अनेक प्रकरणं आम्ही हँडल केलेली आहेत. फास्ट ट्रॅक कोर्टात प्रकरण जातं, SIT स्थापन होते, विशेष सरकारी वकील स्थापन केले जातात, परंतु 5-5, 6-6 वर्ष फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये सुद्धा जी आहे ती फाशी दिली जात नाही आणि मग कुठेतरी जरब जो आरोपींवर आहे तो बसत नाही. त्यामुळं तातडीनं लवकरात लवकर जी आहे ती फाशी कशी या आरोपींना देण्यात येईल. आमचं तर म्हणणं आहे की 1 महिन्याच्या आत या आरोपींना फासावर लटकवा, अशा पद्धतीचे जे कायदे आहेत ते अशा अतिसंवेदनशील प्रकरणात झाले पाहिजे. आणि आम्ही पोलिसांना हीच विनंती केलेली आहे की जे आंदोलक होते ते आई वडील म्हणून त्यांचा संताप व्यक्त करायला आले होते, ते काही इथं कुठे दंगली घडवायला किंवा दगडफेक करायला आलेले नव्हते. त्यामुळे सगळ्या आंदोलकांवरील जे गुन्हे आहेत ते ताबडतोब मागे घ्यावे अशी मागणी केली. आणि माझं म्हणणं आहे की अशी प्रकरणं जर वारंवार होत असतील तर नेमके गृहमंत्री काय करतायत, गृहमंत्र्यांनी स्वतःहून राजीनामा देणं गरजेचं आहे.
याबद्दल
नाही, खरोखरच आहे. जर पीडिता छोटी आहे, आपण बघतो की बऱ्याच वेळेला अनेक पीडिता ज्या असतात त्या जबाब देऊ शकतात, बोलू शकतात, त्यांच्या वेदना मांडू शकतात. 2-3 वर्षाची मुली जिला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, तिला अजून काही गोष्टी माहीत नाही आहेत, तिच्यावर अत्याचार झाल्यावरती काय बोलणार आहे? तिच्या ज्या काही वेदना झाल्या त्या जेव्हा आई वडिलांना, त्यांच्या आजूबाजूच्यांना कळल्या, प्रत्येकाच्या घरातली मुलगी शाळेत जाते तेव्हा त्यांना कळल्या, तेव्हा ती लोकं रस्त्यावर उतरले आणि ते आधी सगळे पोलीस स्टेशनला चालले होते. पोलीस स्टेशनला जर तातडीनं, माझं तर म्हणे इथे महिला अधिकारी सिनियर PI होत्या, त्यांना कळलं नसेल का हो की एखादी छोटी मुलगी आपल्या मुलीसारखीच आहे? गुन्हा नंतर दाखल झाला असता, एखादा जबाब घेता आला असता, जबाब त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं असतं तर ही लोक रस्त्यावर उतरली नसती. परंतु पोलिसांनी दिरंगाई केल्यामुळेच या गोष्टी घडल्या आहेत. त्यामुळे मला गृहमंत्र्यांना हेच सांगायचं आहे की तुमचा पोलिसांवरचा जो वचक आहे तो कुठंतरी कमी पडतोय. अशामुळेच जे आहे ते राज्यात विविध ठिकाणी असे अत्याचाराची घटना ज्या आहेत त्या जास्त घडतात. एखादा विशेष अधिवेशन बोलवा आणि जे काही कायद्याची प्रोसेस आहे, मग जे आहे ते स्थानिक कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, तातडीनं याच्यामध्ये कशा पद्धतीनं फाशीची शिक्षा होईल यासाठी कायदा होणं गरजेचं आहे. जो तुम्ही लाडकी बहीण योजना म्हणून आणलाय ना, तर लाडक्या बहिणीच्या मुलींना सुरक्षित करण्यासाठी तो करा.
मॅडम, शेवटचा प्रश्न, आपण जर बघितलं तर दिशा कायदा दोन्ही ह्याच्यात पारित केला राज्यांनी, मात्र ती फाईल दिल्लीत पडू नये, त्यावर पण काल मनसे आमदारांनी स्टेटमेंट केले, तर दिशा कायदा पारित करावा का काय?
मग दिशा कायदा तयार केलाय, महाराष्ट्राने त्याची दिशाच बदलून टाकली आणि त्याच्यामुळे या विद्यार्थिनींवर आज ही दशा होण्याची कारणं आहेत. त्यामुळे दिशा कायदा फक्त तुम्ही नावापुरता केला, दुसऱ्या राज्यात केला म्हणून आज स्वतःचं श्रेय लाटायला केला, पण त्याची अंमलबजावणी तुमचं जर दिल्लीचं सरकार करत नसेल तर काही उपयोगच नाही. मग कशाला करताय बेटी बचाव आणि बेटी पढाव असल्या घोषणा? त्यामुळे मला वाटतं की तुम्ही जर अंमलबजावणी करत असाल तर अशा घोषणा करा, जर कायदे केले तर पारित करायला शिका. आता एखादी घटना येऊन रस्त्यावर उतरायचं, त्याच्यावर तुम्ही सांगताय आम्ही SIT स्थापन करतोय, त्याच्यावर तुम्ही सांगताय की आम्ही जे आहे ते CCTV सगळीकडे लावायला लावू. आत्ता हे बोलून उपयोग नाहीये. या घटना थांबवण्यासाठी तुम्ही काय केलं? फक्त सगळे प्रचारात बिझी आहेत.